Audio Jungle. Audio Jungle.
विधानसभा निवडणुकीचा निकाल पहा एका क्लिकवर. भाजपा आणि महायुतीने मोठी आघाडी घेतली आहे. मोठी बातमी, पृथ्वीराज चव्हाण यांचा पराभव, भाजपाचे अतुल भोसले विजयी. राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि काँग्रेसचे ज्येष्ठ नेते पृथ्वीराज चव्हाण यांचा कराड दक्षिण विधानसभेत पराभव झाला आहे. भाजपाचे उमेदवार अतुल भोसले यांचा विजय झाला आहे. राजपुत्र पिछाडीवर, उद्धव ठाकरेंचा उमेदवार ठरला जायंट किलर. दादर माहीम विधानसभा मतदारसंघात होऊ घातलेल्या तिरंगी लढतीकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. सध्या हाती येत असलेल्या कलानुसार अमित ठाकरे प्रचंड पिछाडीवर आहेत. पुणे जिल्ह्यात महाविकास आघाडीला मोठा धक्का, वाचा सर्व 21 मतदारसंघातील अपडेट. मुंबईसह ठाणे, कोकणात महायुतीला 55 जागांवर आघाडी, मविआला केवळ 13 जागांकडून आशा. देवेंद्र फडणवीसांची हॅटट्रिक, सलग तिसऱ्यांदा शतकेपार झेंडा, भाजप विजयाचा नवा रेकॉर्ड. परळीत धनुभाऊंचीच हवा, बीड जिल्ह्यातील सर्वात मोठा विजय, तुतारीचा करिश्मा चालला नाही. राज्याच्या राजकारणात बीड जिल्हा यंदा मराठा आरक्षणाचं केंद्रस्थान राहिला आहे. त्यामुळे लोकसभा निवडणुकीत सत्ताधारी महायुतीला याचा चांगलाच फटका बसला होता. कोल्हापूर दक्षिणमध्ये अमल महाडिकांनी आमदारकी खेचली, ऋतुराज पाटलांचा दारुण पराभव. कोल्हापूर जिल्ह्यात सतेज पाटलांना तगडा झटका. कोकणात राणे बंधूचा विजय, वैभव नाईक यांचा धक्कादायक पराभव. निलेश राणेंचा तब्बल 53,000 मताधिक्य. भाजप खासदार नारायण राणे यांचे दोन्ही मुलं यंदा आपलं राजकीय भवितव्य पणाला लावून निवडणुकीच्या मैदानात आहेत. अमरावतीच्या बडनेरा मतदारसंघात महायुतीच्या रवी राणा यांचा विजय झाला आहे, तर शिवसेना ठाकरे गटाच्या सुनील खराटे यांचा पराभव झाला आहे. पुणे जिल्ह्यातील कोथरूड मतदारसंघात भाजपच्या चंद्रकांत पाटील यांचा विजय झाला आहे, तर शिवसेना ठाकरे गटाच्या चंद्रकांत मोकाटे यांचा पराभव झाला आहे. जळगाव जिल्ह्यातील जामनेर मतदारसंघात भाजपच्या गिरीश महाजन यांचा भरघोस मतांनी विजय झाला आहे, तर राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या दिलीप खोडपे यांचा पराभव झाला आहे. सिंधुदुर्गच्या कणकवली मतदारसंघात भाजपचे नितेश राणे विजयी झाले आहेत, तर ठाकरे गटाच्या संदेश पारकर यांचा पराभव झाला. मुंबईच्या वडाळा मतदारसंघात शिवसेना शिंदे गटाच्या कालिदास कोळंबकर यांचा विजय झाला आहे, तर शिवसेना ठाकरे गटाच्या श्रद्धा जाधव पराभूत झाल्या आहेत. अहमदनगर जिल्ह्यातील शिर्डी मतदारसंघातून भाजपच्या राधाकृष्ण विखे पाटील यांचा भरघोस मतांनी विजय झाला आहे, तर महाविकास आघाडीच्या प्रभावती घोगरे यांचा पराभव झाला आहे. मुंबईच्या मलबार हिल मतदारसंघात भाजपच्या मंगलप्रभात लोढा यांचा विजय झाला आहे, तर शिवसेना ठाकरे गटाच्या भैरुलाल चौधरी यांचा पराभव झाला आहे.